नाशिकच्या भाभानगर दर्ग्यासंदर्भात आज वक्फ बोर्डामध्ये सुनावणी होणार आहे आणि सात पीर दर्गा विरुद्ध Nashik महानगरपालिका यांच्यामध्ये सुनावणी पार पडेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही सुनावणी होणार आहे. सकल हिंदू समाज हस्तक्षेप याचिका दाखल करण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तर जिल्हा न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित असताना वक्फ बोर्डामध्ये ही सुनावणी होते. वक्फ बोर्डाच्या सुनावणीमध्ये काय घडतं याकडे लक्ष असेल. बातमी पाहतोय नाशिकमधून. नाशिकच्या भाभानगर दर्ग्यासंदर्भात आज वक्फ बोर्डामध्ये सुनावणी होणार आहे आणि सात पीर दर्गा विरुद्ध Nashik महानगरपालिका यांच्यामध्ये सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि ही सुनावणी कुठे होणार आहे तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ही सुनावणी होणार आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, कधी नेमकी याचिका दाखल करण्यात आली होती? सकल हिंदू समाज हस्तक्षेप करेल अशी शक्यता वर्तवली जाते आणि सगळ्यात मुख्य म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये हे प्रकरण प्रलंबित आहे आणि त्यात ही सुनावणी होती आहे.
खरं तर श्रद्धा, 2019 मध्ये हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते नाशिकच्या जिल्हा न्यायालयामध्ये पोहोचलेलं होतं आणि त्यानंतर या संपूर्ण दर्ग्याच्या परिसरामध्ये जे अतिक्रमण झालेले आहे त्या अतिक्रमणाच्या पार्श्वभूमीवर Nashik महानगरपालिकेने कारवाई करत असताना आणखी एक बाब समोर आली, ती म्हणजे त्या दर्ग्याच्या संबंधी जी आहे ती वक्फ बोर्डामध्ये देखील सुनावणी प्रलंबित आहे आणि ती सुनावणी आता आजच्या दिवशी पार पडते. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वक्फ बोर्डामध्ये याबाबतची सुनावणी पार पडणार आहे. Nashik महानगरपालिकेचे वकील, सातपीर दर्ग्याचे ट्रस्टींचे वकील आणि त्यासोबतच सकल हिंदू समाजाच्या वतीने देखील त्यासंबंधी हरकत याचिका दाखल करण्यासाठीचा प्रयत्न केला जातोय. एकूणच जर बघितलं तर मागील महिन्यामध्ये नाशिकमध्ये या दर्ग्याच्या प्रकरणानंतर दोन समाजांमध्ये मोठ्या प्रमाणात राडा झालेला होता.
हो
Nashik महानगरपालिकेने.
हो आणि त्याच संदर्भात आज ही सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीकडे लक्ष असेल. किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.